नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. महायुती सरकारच्या वतीने पुन्हा एकदा महानिर्णय घेण्यात आलेला आहे. या महानिर्णयामध्ये आपण जर बघितलं तर येत्या डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यामुळे तरुणांमध्ये विशेष आनंद बघवायस मिळत आहे आणि जे तरुण पोलीस भरती प्रक्रियेचा अभ्यास करत आहेत, सराव करत आहेत, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी या दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आपण जर बघितलं तर मागील दोन वर्षामध्ये प-, तब्बल पस्तीस हजार पदांसाठी पोलीस भरती, भरती प्रक्रिया पार पडली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा डिसेंबर महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया, यामुळे तरुणांना मोठ्या एक रोज रोजगाराची संधी या दरम्यान निर्माण होणार आहे आणि जो पोलीस यंत्रणेवरती ताण पडत होता काही अंशी तो या ठिकाणी कमी होणार आहे. वाढती लोकसंख्या आणि बेरोजगारी या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे आणि यामध्ये तरुण तरुण वर्ग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यामध्ये एक समाधानकारक वातावरण बघावयास मिळत आहे. या संदर्भात प्रबंधने घेतला आहे एक खास आढावा, बघूयात. मागील दोन वर्षात पस्तीस हजार पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण, पुढे डिसेंबरमध्ये होणार पुन्हा एकदा पोलीस भरती. तरुणांनी मानले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचे आभार. बघा संपूर्ण रिपोर्ट PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर. राज्यात गेल्या दोन वर्षात तब्बल पस्तीस हजार पदांवरती पोलीस भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात पुन्हा साडेसात हजार पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस बल कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते. आता नवीन पोलीस भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरती होणारा ताण कमी होणार आहे, तसेच तरुणांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. यामुळे तरुणांनी महायुती सरकार व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले आहेत.
महायुतीने घेतला महाराष्ट्रातील तरुणांसाठी महानिर्णय. राज्याचे सक्षम गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणावीस नंतर जी सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या लक्षात घेता या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून पोलीस भरतीच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास पस्तीस हजार कर्मचाऱ्यांची भरती राज्यात केली.
आणि त्या निमित्ताने आपले जे पोलीस बांधव आज रोजी कार्यरत आहेत त्यांच्यावरचा ताण देखील हा कमी होताना आपण बघत आहोत. आणि तसेच येणाऱ्या पुढील काही काळात म्हणजेच डिसेंबर पासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गृह मंत्रालयाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठी मेगा भरती करणार आहे आणि त्या भरती प्रक्रियेतून महाराष्ट्रातील अनेक तरुणांना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि ही बाब लक्षात घेता महाराष्ट्रातला तरुण वर्ग आज देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानतोय आणि तो त्यांच्यावर खुश देखील आहे. आणि त्याचमुळे मी देखील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे महाराष्ट्रातील एक तरुण म्हणून या सर्व तरुणांमार्फत आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात अतिशय मोठी पोलीस भरती या ठिकाणी होईल यात काही शंका नाही. पण अजूनही बाकीचे जे आपले विभाग असतील त्यांच्या देखील भरती प्रक्रिया येणाऱ्या काळात महायुती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडतील यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वप्नील शंकर आहिरे, राहणार चंदनपुरी, नाशिक जिल्ह्या नाशिक जिल्ह्यातून मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी गावातील देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्री अं, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी यांनी जो काही अं, हा निर्णय केलेला आहे, याच्याने हा महाराष्ट्र भारतातील तो एक महाराष्ट्र असे राज्य बनणार आहे की तिथे पोलिसांची जी बहुसंख्य तणाव तणाव प्रक्रिया सर्वात जास्त होती, तर ती कमी करण्यासाठी मा- देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे पोलीस भरती मोठ्या प्रमाणात उभी केली. असा निर्णय हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक निर्णय आहे, कारण एका वर्षात दोनदा पोलीस भरती निघणे हे सोपे नसते आणि या प्रक्रियेला राबवणे पण सोपे नसते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
याच पद्धतीने आपण बघितलं की महत्त्वाचा निर्णय या महायुती सरकार गृह मंत्रालयाने घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं की मागील दोन वर्षामध्ये तब्बल पस्तीस हजार पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाली होती, तरी सुद्धा या देवेंद्र फडणवीस गृहमंत्री व महायुती सरकारने हा महानिर्णय घेत डिसेंबर महिन्यामध्ये तब्बल साडेसात हजार पदांसाठी भरती प्रक्रिया ही होणार आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थाने यामुळे तरुण वर्गामध्ये विशेष आकर्षण किंवा विशेष आनंद बघवायस मिळत आहे. तरुणांना मोठी रोजगाराची संधी या दरम्यान निर्माण होऊ शकते आणि पोलीस यंत्रणेला मोठा हातभार या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून लाभणार आहे. म्हणून सरकारचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे आणि विशेष आभार तरुणांनी सरकारचे मानलेले आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.